फोटो शूटिंग सब जाने वाली है पेपर में, पैसों के वास्ते. लिया ना लिया.
सर, एक काम करेंगे सर, इनका आधार और मोबाइल नंबर अभी फटफट ले लूंगे लोगों के.
हम्म आधार नहीं, खाली अभी नंबर लो, आधार कार्ड की झेरॉक्स और बैंक का पासबुक का झेरॉक्स. मदत शासनानं करावी अशी आमची मागणी आहे. आणि इतर जो भाग आहे त्या भागातील सर्व नागरिकांना सानुग्रह अनुदान स्वरूपामध्ये, म्हणजे जे सखल भागामध्ये आहेत किंवा ज्यांच्या घरामध्ये पाणी जाऊन कमी नुकसान झालेलं आहे, या सर्व लोकांना वीस हजार रुपये सानुग्रह अनुदान, पन्नास किलो अन्नधान्याची किट, त्या सर्व घरातील व्यक्तींना दोन दोन ड्रेस आणि महिलांना दोन दोन साड्या देण्यात याव्यात अशी आम्ही मागणी राज्य आणि केंद्र सरकारकडे करत आहोत.
तहसीलदार
धन्यवाद.
Thank you sir. हाँ सर.
हम्म.
आता आम्ही नांदेड शहरातील मोमीनपुरा या भागामध्ये आहोत आणि ही जी दिसत आहे ती गोदावरी नदी आहे. आता हे जे घरं आहेत हे घरं एन आर एम यू योजनेअंतर्गत दोन हजार आठ आणि दहामध्ये बांधून दिलेले आहेत आणि या हे घरं सर्व पाण्याच्या खाली होते.
सर आना, तुम अपना आना.
म्हणजेच आपल्याला अंदाज येऊ शकतो की इथं दहा फुटापेक्षा जास्त पाणी होतं आणि दहा फुटाच्या पेक्षा पाणी होतं म्हणजे या घरातल्या सर्व वस्तू
जास्त होतं सर, दहा फुटाहून जास्त होतं.
हा दहा ते बारा फूट पाणी होतं.
हां. हम्म.
सर्व घरातलं अन्नधान्य, सर्व शैक्षणिक साहित्य, घरातले फ्रीज, टी व्ही, मोबाईल किंवा इतर साहित्य सर्व वाहून गेलेलं आहे आणि या परिसरातील लोकांचं लाखोच्या घरामध्ये नुकसान झालेलं आहे. आम्ही Centre of Indian Trade Union C I T U Nanded जिल्हा कमिटीच्या अफिलिएटेड नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने दोन हजार तेवीसमध्ये जुलैमध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस असाच सर्वे करून नांदेड शहरातील पूरग्रस्तांची व्यथा शासनासमोर मांडली होती आणि नांदेड शहरामध्ये नऊ करोड रुपये माननीय नामदार एकनाथ शिंदे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी मंजूर केले होते. परंतु खऱ्या अर्थानं आता जर बघायचं झालं तर आता हे नुकसान झालेला आकडा जो आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हॅलो, राखू राखू.
लाखो रुपयाचं नुकसान या परिसरातील नागरिकांचं झालेलं आहे आणि या नागरिकांना.
सर, मी आशा वर्कर आहे, करबला झोन ग्यारह करबला मधून आशा वर्कर आहे मी. माझं नाव आहे गौसिया बेगम, गौसिया बेगम मोहम्मद साजिद खान.
वालेकुम सलाम. सुन खाली,
हं?
अरे सुन रे खाली,
ये मोमिनपुरा हसनान मस्जिद का इलाका है. ये इलाके ने पूरग्रस्त में पूरा तबाह बर्बाद कर गई गोदावरी.
खाली सुनना.
इनका जान जान तो नहीं गई, लेकिन इनका मान का बहुत नुकसान हुआ. इनका पूरा घर बर्बाद हो गया. ये लोग रोजी रोटी के थे, इनकी रोजी रोटी भी चले गई. इनके लिए यहाँ पे पानी कम से कम सर बीस फीट के अंदाज में था पानी यहाँ पे.
यहाँ पे पानी कितना था? ऊपर बीस फीट था.
हाँ, बीस फीट था यहाँ पे पानी. ये हसनान मस्जिद का इलाका है, यहाँ पर बीस फीट पानी था और बहुत यहाँ पे तबाही थी पानी की. लहरों ने तो इतना मुश्किल कर दिया था कि बच्चे डर रहे थे वो लहरों की आवाज़ से, और सांप बिच्छू ये सब लोगों ने बर्दाश्त किए यहाँ पे. फिर भी ये लोग अपना गरीब लोग आए, ये फिर भी अपने सामान के लिए यहीं पे थे, ये बाहर नहीं गए. इन्हों इनका बहुत सारा माल का नुकसान हो गया, इनकी रोटी रोजी सब चली गई पानी में और इन्हों बेघर हो गए अभी इस वक्त. ये पूरग्रस्त एरिया में इनको घर चाहिए और इनको कम से कम सर इनको पचास हजार की तो भी इनको मांग होना चाहिए. इनको एक पचास किलो की किट, इनके टंग झाँपने के लिए इनको कपड़ा चाहिए और इनको रहने के लिए मकान चाहिए. और अभी तो ये बेरोजगार हो गए वाले हैं, रोजी भी नहीं है इनके पास. रोजी के लिए भी रोजी के लिए भी शासन ने पूरी पूरी इनकी मदद करना चाहिए, क्योंकि इनका सामान ये नदी के पूरग्रस्त में चले गए वाला है अभी. हाँ, और अब मेरी इल्तिजा है कि आप लोगों को ये गरीब लोगों की पूरी पूरी काळजीनं विनंती करा आणि आणि मदत करा.
मदत करावी.
और हमको इससे पहले पैसे नहीं मिले. सर्वे करो, जानकारी करो, जिसके घर में पानी गया उनको पैसे दो और जिसके नहीं गया, हमारे भी घर में नहीं गया तो मत दो. ऐसा नहीं बोल रही कि हमको हमको दो बोल के, तुम पहले जानकारी करो सबकी और फिर तुम सर्वे करो.
हमारा भी यहाँ पे छे टीना वीना सब भर के गए,
नुकसान क्या क्या हुआ ये एरिया का?
नुकसान कैसा नहीं हुआ?
टीना मारे आले थे।
कपड़ों का हुआ, सामान का हुआ, खाली जाना बचा के चले गए, जानी जाना बचा के चले गए.
हाँ, ये बोलो, वेरी गुड. हाँ,
आपके
क्यों तो आपके बा, आपके बारी का पानी है ना, बहुत
पानी बीस फीट था ये एरिया पे, बीस फीट.
बा, बाजी आपके नगर का नाम क्या है?
स्पीड में था.
बहुत पानी था.
ये नगर का नाम क्या है?
नगर का नाम है देखो ये मोमिनपुरा हाथ जोड़ी
मोमिनपुरा,
नांदेड़.
मंदिर, मोमिनपुरा हाथ जोड़ी,
मोमिनपुरा यहाँ यहाँ खड़े
नांदेड़ का है ना एरिया?
नांदेड़ जिला, नांदेड़ जिला.
बोलो.
बोलो, हाँ बोलो बोलो बाजी बोलो.
यहाँ पे हमारा है घर, पूरा टीना वीना सब भर के गए, थोड़ा सामान भर के गया.
मोमिनपुरा.
ठीक आहे. आता आम्ही नांदेड शहरातील मोमिनपुरा आणि लक्ष्मीनगर या परिसरामध्ये आहोत. या बाजूचा एरिया लक्ष्मीनगर आहे आणि उजव्या बाजूचा मोमिनपुरा आहे. तर आता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी दोन आणि तीन सप्टेंबर रोजी नांदेडमध्ये जे मुसळधार पाऊस झाला होता त्या पावसामध्ये जमिनीपासून इथं वीस फूट पाणी होतं. म्हणजे हे सर्व घरं आणि ही इथली खूप फेमस मस्जिद आहे, ती मस्जिद देखील पाण्याखाली गेली होती.
सांगायचं तात्पर्य हे आहे की या परिसरामध्ये राहणारे सर्व लोक जे आहेत हे मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे लोक आहेत. एकंदरीतच हा स्लम एरिया आहे आणि या एरियामध्ये वीस फूट पाणी असल्यामुळे घरामध्ये जे सर्व साहित्य होतं त्या सर्व साहित्याची, लहान लेकरांच्या शैक्षणिक साहित्याची म्हणजे नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळं या भागातील लोकांना सरसकट किमान पन्नास हजार रुपये रोख रक्कम सानुग्रह अनुदानाच्या स्वरूपात मिळावी आणि ड्रेस मिळावेत, महिलांना साड्या मिळाव्यात आणि चौदा जीवनावश्यक वस्तूंची रेशन किट पन्नास किलोची मिळावी अशी आमची मागणी आहे. येत्या नऊ तारखेला आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय आयुक्त नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका यांच्याकडे ही मागणी मोर्चा काढून करणार आहोत. दोन सप्टेंबरलाच ही मागणी आम्ही केलेली आहे आणि त्या मागणीची दखल जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेबांनी घेतलेली आहे. काही ठिकाणी महापालिकेच्या वतीनं सर्वेक्षण देखील सुरू झालेलं आहे, पंचनामे करणं देखील सुरुवात झालेली आहे आणि हे सर्व centre of Indian trade union संघटनेच्या दबावामुळं, रेट्यामुळं सुरू सर्व सुरू झालेलं आहे. परंतु ह्यामध्ये खरे पूरग्रस्त आहेत, ज्यांचं खरोखर नुकसान झालेलं आहे त्यांना डावलण्यात येऊ नये, कारण गेल्या दोन हजार तेवीसचा आमचा खूप गंभीर अनुभव आहे. बिल कलेक्टर आणि तलाट्यांनी ज्यावेळेस सर्वेक्षण केलं त्यावेळेस अनेक बोगस लोकांची नावं, नातेवाईकांची नावं टाकले होते. तसा प्रकार यावर्षी होऊ नये यासाठी वरिष्ठांनी लक्ष द्यावं आणि महापालिका आणि तहसील कार्यालयाने याची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद. ओके, बरोबर आहे ना सिद्दीक भाई?
ओके बस, ओके बस, मगर कराओ हमारा sanction यहाँ
हाँ, already this area is the original affected, क्योंकि पानी बीस फूट था ना, अपने तो ज़्यादा उसको संशोधन करने की जरूरत ही नहीं है.
होना जरूर।
बोलो.
हा, तर ही परिस्थिती आहे. हे आमच्यासोबत रईसा बेगम मावशी आहेत आणि त्यांचं घर देखील यांच्या बाजूचं घर आहे. यांच्या घरामध्ये आत्ता देखील आपण जर बघितलं तर पूर्ण चिखल आहे, अन्नधान्य सर्व खराब झालेलं आहे, लेकरायचं साहित्य, लेकरायच्या सर्व समस्या निर्माण झालेल्या आहेत, आरोग्य खराब झालेलं आहे.
टूट गया घर, घर टूटला.
सर्व एम एस सी बीचा पोल देखील यांच्या अंगणामध्ये घरावर पडलेला आहे. परंतु महापालिका किंवा जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की या सर्व प्रभावित झालेल्या एरियामध्ये तातडीनं महापालिकेनं पंचनामे करावेत. ॲक्च्युअल ज्याच्या घरी पाण्याचं, पुराच्या पाण्याचं पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे त्यांना तातडीने वीस हजार रुपये सानुग्रह अनुदान आणि पन्नास किलो अन्नधान्याची किट, घरातील व्यक्तींना दोन ड्रेस आणि महिलांना दोन साड्या द्याव्यात अशी आम्ही मागणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे केलेली आहे. सकारात्मक मंत्रालयाकडून आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि तातडीनं कारवाई होण्याची अपेक्षा आहे. जर ही कारवाई झाली नाही तर महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही लाल बावट्याच्या वतीनं, सी I T यूच्या वतीनं भव्य मोर्चा काढणार आहोत. त्या मोर्चामध्ये तुम्ही येणार आहात का नाही ते सांगा.
हा, अरे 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 हे आले.
हो, आता येते. आता म्हणले तर आता येते.
कसं
आम्ही कवा येत?
आप हिंदी में बोलो कि अभी आप कितने दिन से रहते हैं यहाँ पे, हिंदी में बोलो. और, और
कितने साल से वो बोलो, बोलो इधर बोलो.
पूरा हो गया नुकसान, पूरा
घर टूटा ये क्या?
सब चले गए.
इधर बोलो.
हाँ, सब चले गए, अनाज पानी पूरा घर गिर गया था, फिर लाइट का खंभा गिर गया तो भाग गए हम सब.
गए साल आपको कुछ पैसे मिले थे?
नहीं मिले हम.
नाही मिले. यानी गेल्या वर्षी यांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं, परंतु हा सखल भाग आणि एकदम स्लम एरिया आहे, परंतु यांना पैसे मिळाले नाहीत असं यांचं म्हणणं आहे. परंतु गेल्या वर्षी महापालिका आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार महोदयांनी एक चांगला निर्णय घेतला होता. त्यामध्ये नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर यांनी देखील प्रश्न लावून धरला होता आणि त्यांचे देखील आम्ही आभार व्यक्त केलेले आहेत. तर आता तातडीनं या सर्व लोकांना नैसर्गिक आपत्तीची मदत मिळणं आवश्यक आहे. धन्यवाद.
अब यहाँ कितने
यहाँ पे हम सिद्धार्थ नगर में आए हुए हैं. पूरा पानी से घर चकाचक चिक्कड़ से भरे हुए हैं. सरकार ने इसके ऊपर लक्ष्य देने के कारण हम्म
पानी घुस गया हमारे, नुकसान होगा, बच्चों को सोने की जगह नहीं, खाने के लिए.
हाँ.
बर्तन वो खराब हो गए.
अभी अनाज है कि नहीं खाने के लिए?
नहीं है. नहीं ना ना इसलिए पूरे घरों में पानी पानी. देखो ना पूरा आइडिया कैसा है हमारे इधर का, रोड़ा नहीं, गलियां नहीं, कुछ नहीं इधर.
गवर्नमेंट से क्या मांगे तुम्हारी? क्या मांगे गवर्नमेंट से? कुछ पैसा होना, क्या होना बोलो.
पैसा होना, रोड़ा बनाओ, सहूलत करो, कुछ तो सहूलत करो बच्चों कैसे स्कूल के वास्ते परेशानी हो रही.
ठीक है.
ठीक है, ओके.
मैं नहीं लिया तो मुझे वहाँ पे नोन मालूम रहता ना सर. मैंने बोले नहीं ऊपर से तो जो आग्रह था फॉलो करना पड़ता. आज बोले सर, आए थे। इधर से क्यों लाए?
पानी के लिए.
शनिवार है, वो प्लॉटिंग है ना, मेरा जरूर है, वो प्लॉट है
आज रुबीना दे दो बोलना।
कहाँ पे? मैं साथ में रहूंगा ना। अरे
हाँ जी, रुबीना दिल से चाहिए।
वही बोल रहा हूँ, बरोबर है, चालू है,
जैनब आज बुरखा पहने नहीं आए, रुको अशरफ भैया आए निकाला
ये भी साथ में रखो और अभी भरेगी नहीं फॉर्म, ये भी साथ में रखो। अपने मेरे व्हाट्सएप पे डाल दो, अभी अभी डालो ना।
हाँ भरने का सही है बोल रहे हैं।
हाँ, ये मेरा नंबर है, ये मेरा इसके नंबर के ऊपर डाल दो और अपने दूसरे भी अधिकारी को साथ में।
पब्लिक का गलत होताच नहीं।
साढ़े ग्यारह सुनो, साढ़े ग्यारह बजे तक महानगर पालिका कलेक्टर ऑफिस आने का है, ठीक है? अपना ये लाल झंडा रहता, लाल झंडे के पास आने का वहां पे।
ठीक है।
बीस हजार रुपये दो, ये अपनी डिमांड है, ठीक है? अभी वहां पे कल जाने के बाद मेरा फॉर्म कहाँ है, मैं वहां ऐसा ऐसा करने का नहीं। झगड़े हो गए मेरे औरत के और मेरे, उसके दो दो चप्पल उसने कौन ले गए, चप्पल मैं ला के देता, चप्पल ले गए। बोले तो कैसा है, अपन अपना सुनो, अपना देश जो है पागल लोगों का देश, मूर्खों का देश बोल के बाहर उसके अनपढ़ लोग अपन जाते हैं। इसलिए तो अभी ये है अपने मेन सूचना, सबको पैसे मिलेंगे, उसके लिए लड़ना पड़ेगा। पैसे उनके बाप के नहीं, अपने खुद के पैसे है। और इंशाल्लाह पैसे आठ दिन में अपने अकाउंट में आएंगे। आप और अपना अकाउंट नंबर, अभी गए साल पे हमारे साथ अभी बहुत थे, अभी अपने इधर के भी है, नबी भाई है, नबू से वाजिद भाई है, उनका नाम पहले यादी में आया, लेकिन उनके अकाउंट पे पैसे नहीं आए। क्यों नहीं आया? तो उनकी के वाई सी नहीं थी, उनका अकाउंट नंबर था वो गलत था। वो अपने को पहले जो भी अपन फॉर्म दे रहे, अभी बैंक ये मौसी का अभी मेरे पास बैंक का पासबुक है।
जाके उन्होंने वहाँ भरे तो जी पैसे मिले वहां से भरेगा जी ना।
मुमताज काजी है क्या?
गए साल की बोल रहे हैं,
है बोले तो आएंगे।
गए साल की तो बोल रहे।
फॉर्म नहीं भरे तो भरो जाके, जाओ कल जाओ। हाँ।
चलो आम्ही घर पे जाएंगे, उनका घर देखेंगे. चलो चला आपण चालू मी आलो तिकडे. अरे मी आलो, चलो अभी नहीं, ग्रुप से देखेंगे हम. हाँ जो देख रहे थे, चलो आगे बढ़ो.
ये हाथ में ले लो, हाथ में ले लो.
लाओ, तुम करो, मैं देखा दूसरा है क्या वो?
मैं करूँ.
लाओ, ठीक हो जमरा नहीं करेगा.
मिनट डेढ़ मिनट
इधर आओ.
अस्सलाम वालेकुम साहब, आए थोड़ा देखने को पूरग्रस्त एरिया लाना पड़ता है।
हाँ
कहाँ तक आया था बोले पानी।
ये आपका नाम क्या है? ये आपका खुद का घर है?
जाओ तुम जाओ वहाँ।
अभी फिर बारिश गिरी थी अभी, तो पानी कहाँ तक था? पूरा यानी चार फीट पानी था. अभी सामान तो कुछ घर में दिख रहा नहीं, सब बह गया.
पुरामध्ये गेला समजा.
ये देख रहा हूँ, नुकसान कुछ हुआ क्या आपका?
अंदर जाओ, अंदर जाओ, जाओ अंदर जाओ. परेशानी होगी ना, सामान निकालना ले जाना, रात बेरात क्या होगा क्या नहीं होगा, रात बेरात
हाँ, और नुकसान नुकसान क्या हुआ?
नुकसान पूरे सामान का हुआ इनका इनका पूरा पलावट था ना, पूरा पलावट खराब हो गया उनका.
हाँ,
इनकी
इनका
सब
माल भी था,
पलाट और
चले गया.
माल सब
उनका पलंग था, पलंग पूरा खराब हो गया.
अभी ये दुरुस्ती कर रहे थे आप, हमने देखा आपको.
हाँ, ये दुरुस्त कर रहे हैं ना, पूरा पलंग पलंग था, पलावट का पूरा सामान था इनका मेन,
ये डोरा टूट गए।
इनका रोजी रोजी का सामान सब चले गया था,
ये अपना एरिया नगर कौन
सब चले गए उनका.
चले गए पानी.
सा है?
ये लक्ष्मी.
नांदेड शहरातील पूरग्रस्तांना नम्र आवाहन आहे. मी comrade Gangadhar Gaikwad, general secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. मित्र हो, गेल्या वर्षी सव्वीस सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी नांदेड शहरामध्ये असाच मुसळधार पाऊस झाला होता. तेव्हा नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने आम्ही नांदेड शहरातील पूरग्रस्तांच्या सानुग्रह अनु अनुदानासंदर्भात पाठपुरावा करून माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय आयुक्त नावाशी मनपा नांदेड यांच्याकडे सतत आंदोलन करून पाठपुरावा करून त्यावेळेस आंदोलनाच्या रेट्यामुळे नांदेड शहरातील पूरग्रस्तांना दहा हजार रुपये मंजूर झाले होते आणि त्यासाठी जिल्हाधिकारी महोदय माननीय अभिजित राऊत साहेब आणि महापालिकेचे आयुक्त माननीय डोईफोडे साहेब यांनी शासन स्तरावर पाठपुरावा केला होता. यावर्षी देखील एकतीस ऑगस्टपासून एक दोन तीन सप्टेंबरपर्यंत नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमध्ये सखल भागामध्ये राहणाऱ्या गोरगरीब लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. गेल्या वर्षी जसे आम्ही मजदूर युनियनच्या वतीनं फॉर्म भरून सर्व नोंदणी केली होती. तशी नोंदणी यावर्षी देखील आम्ही तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू केलेली आहे. नांदेड शहरातील ज्याच्या घरामध्ये पुराचे पाणी जाऊन नुकसान झालं, ज्या लेकरांचं साहित्य खराब झालं आहे, शैक्षणिक साहित्य खराब झालेलं आहे, ज्याच्या घरातील कपडा लत्ता खराब झालेला आहे, ज्यांच्या घरामधील वस्तू खराब झालेल्या आहेत, त्या सर्व पीडितांना, पूरग्रस्तांना शासनाच्या वतीनं वीस हजार रुपये सानुग्रह अनुदान आणि पन्नास किलो अन्नधान्याची किट देण्यात यावी अशी मागणी आम्ही केलेली आहे आणि करीत आहोत. तर त्या मागणीचे अर्ज संघटनेच्या वतीने आपण तीन तारखेपासून सुरू केलेले आहेत. ज्यांना नुकसान झालं, ज्यांचं नुकसान झालं त्या सर्वांनी सीटू संघर्ष सीटू भवन संघर्ष कार्यालय एम जी एम कॉलेज समोर प्रियदर्शनी शाळेजवळ या कार्यालयात येऊन फॉर्म भरायचे आहेत. आणि जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की बहात्तर तासामध्ये सानुग्रह अनुदान स्वरूप स्वरूपी जे अनुदान सरकारकडून मंजूर होणार आहे ते आम्ही अनुदान तातडीनं पीडितांच्या खात्यावर टाकणार आहोत. परंतु आठ तारखेपर्यंत हे अनुदान जर आपल्याला मिळालं नाही तर नऊ सप्टेंबर रोजी महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडवर सीटू संघटनेच्या वतीनं आपण मोर्चा करणार आहोत. या मोर्चामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्यांच्या घरामध्ये पुराचे पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे त्या सर्वांनी सामील व्हायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सीटू संघटना ही भारतातली सर्वात मोठी कामगार संघटना आहे. सीटू संघटनेची सभासद संख्या देशामध्ये वीस करोड आहे. नांदेडमध्ये देखील बारा हजार लोक सीटू संघटनेशी संबंधित आहेत. फक्त आणि फक्त केवळ आपण पन्नास रुपये फीस, लढा फंड आणि संघटनेची सभासद नोंदणी, त्यामध्ये रिन्युअल वगैरे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत कायदेशीर प्रक्रियेचा भाग म्हणून ते आपण घेणार आहोत. एक रुपयाही जास्त देण्याची आवश्यकता नाही आणि जोपर्यंत पैसे आपल्या खात्यावर वर्ग होणार नाहीत तोपर्यंत हा लढा आपण सुरूच ठेवणार आहोत. या आंदोलनामध्ये, या लढाईमध्ये सर्वांनी सामील व्हावं असं आवाहन आम्ही सीटू नांदेड जिल्हा कमिटीच्या वतीने करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.